आज मी आवळ्याचा ज्यूस तयार करणार आहे. आवळ्याला अमृतफळसुद्धा म्हणतात आणि आता हिवाळ्यामध्ये आवळ्याचा सीझन चालू झालेला आहे आणि आता केसांचा प्रॉब्लेम किंवा स्किनचा प्रॉब्लेम हिवाळ्यामध्ये जास्त येतो. त्याच्यामुळे जर हे आवळ्याचा ज्यूस किंवा आवळ्याचं सरबत किंवा आवळा असा कोणत्याही रेसिपी तयार करून जर नेहमी खाल्लात तर ह्या समस्येपासून तुम्ही दूर राहाल आणि म्हणून मी आज आवळा ज्यूस तयार करणार आहे. खूप छान होतो चवीला आणि पटकन होतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आवळा आरोग्यासाठी अमृत आहे म्हणून आवळ्याला अमृत फळ देखील म्हटलं जातं. केसांसाठी किंवा स्किन प्रॉब्लेमसाठी आवळ्याचं जर नेहमीच सेवन केलं तर केसांचा किंवा स्किनचा प्रॉब्लेम दूर होतो. असं मी आज आवळ्याचा ज्यूस तयार करणार आहे आणि हा ज्यूस खूप छान होतो ज्यूस आणि पटकन होतो तयार. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हे आठ आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आहेत ते पाव किलोपेक्षा थोडे जास्त असतील. अगदी छान फ्रेश आहेत आणि मोठे आहेत आवळे. तर इथे अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, थोडीशी तुळशीची पानं आणि एक चमचा सबजा घेतलेला आणि तो पाण्यामध्ये जरा भिजत ठेवलेला आहे. छान असं भिजलेला आहे सबजा. आता आवळे आहेत ते पहिल्यांदा बारीक कापून घेणार आहे. आवळा आहे तो असं बारीक कट करून घ्यायचा, मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे म्हणून असं कट करून घेणार आहे. अजून हे बारीक असे थोडे तुकडे करून घ्यायचे. तर सगळे आवळे आहेत ते असे कट करून घेते. आता आवळे आहेत ते बारीक करून झालेले आहेत. तर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर एका वेळेला एवढे मिक्सरला बारीक होणार नाही म्हणून थोडेसे घेतलेले आहेत. आणि अर्धी साखर आहे ती घालून घ्यायची याच्यामध्ये आणि थोडी तुळशीची पानं आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक करून घेणार आहे. आता मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे तर गाळणीने गाळून घ्यायचा आहे ज्यूस. खूप छान आवळा ज्यूस तयार झालेला आहे. तुळशीची पानं टाकली त्याच्यामुळे त्याचा रंगसुद्धा छान दिसतोय. आणि असं प्रेस करून घ्यायचं. तर सगळं ज्यूस आहे ते पहिल्यांदा मी गाळून घेणार आहे गाळणीने.
आता आवळा ज्यूस आहे तो गाळून घेतलेला आहे, असा मस्त खूप छान दिसतोय. आणि गाळून झाल्यानंतर जो चोथा राहतो आवळ्याचा तो वेस्टेज फेकून न देता तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालून छान असं आवळा वडीसुद्धा तयार होते किंवा चटणी जर करायची असेल आवळ्याची तीसुद्धा तयार होते. फेकून द्यायची काही गरज नाही. दोन पदार्थ ह्याचे तयार होतात ह्याच्यापासून. ह्या ज्यूसमध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं, मिठाने चव छान लागते ज्यूसला. आणि हा सबजा आहे तो घालून घेणार आहे सगळा. आणि तुम्हाला जर बर्फ टाकायचा असेल तर बर्फ टाकलात तरी चालेल, पण मी बर्फ घालणार नाही याच्यामध्ये. आणि थोडीशी दोन चमच मध घालून घेणार आहे. मस्त असा आवळा ज्यूस किंवा आवळ्याचं सरबत तयार झालेला आहे. औषधी गुणधर्म असलेला आवळा. आता मी ज्यूस आहे ते सर्व करून घेते. हे मस्त असा आवळा ज्यूस किंवा आवळ्याचं सरबत तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा खूप छान लागतो, असं चवीला सुद्धा खूप छान लागतो आणि औषधी गुणधर्म असलेला हा आवळ्याचा ज्यूस. ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, त्याच्यामुळे अशाच मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.